नमस्कार. हा, माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, रंगमंचावरचे सगळे मान्यवर, आशिषजी शेलार, माझे सगळे सिनियर्स, माझे लाडके प्रेक्षक, अनेक ज्यांनी मला संधी दिली ते लेखक, दिग्दर्शक, सहकलाकार इकडे उपस्थित असणार आहेत. काही वर्ण माझ्याकडे कौतुकाने बघतायत. मला केवळ कृतज्ञता एवढाच शब्द आत्ता सुचतोय, ज्याचा उल्लेख झाला चकवा या चित्रपटाचा, की शासनाने कायमच माझं खूप मनापासून कौतुक केलेलं आहे आणि पदार्पणासाठी चकवा या चित्रपटासाठी मला पुरस्कार मिळाला आणि आज विशेष योगदान पुरस्कार मिळतोय, त्याचा मला खरंच मनापासून आनंद होतोय, कृतज्ञ वाटतंय. आणि मला कल्पना आहे की हा पुरस्कार म्हणजे मराठी पद्धतीने असं सांगणं आहे की आत्तापर्यंत बरी वागली आहेस, आता ह्याच्यापुढे आणखीन अपेक्षा आहेत. तर या ज्या तुमच्या माझ्याकडनं अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचा मी मनापासून प्रयत्न करीन. पुन्हा एकदा मनापासून आभार, माझी इतक्या मोठ्या पुरस्कारासाठी निवड केली त्याबद्दल. माझी आई आली आहे, मला दिसत नाही आहे, पण हां, तिला खूप आनंद झाला असणार आहे, ती रडत असेल, मला खात्री आहे. <laughs> Thank you, thank you so much.
Mukta, आपलं खूप खूप कौतुक आणि पुढील यशस्वी कारकिर्दीसाठी आपल्याला मनःपूर्वक शुभेच्छा.